नमस्कार, तर आज आपण बनवतोय तोंडात टाकताच विरघळेल अशी शेंगदाणा वडी, किंवा तुम्ही याला शेंगदाणा कतलीही म्हणू शकता, कारण जशी काजू कतली बनवली जाते त्याच पद्धतीने आपण ही शेंगदाणा कतली किंवा वडी बनवणार आहोत आणि ही एकदम झटपटही बनवून तयार होते. तर यासाठी आपण घेणार आहोत एक कप भरून शेंगदाणे आणि शेंगदाण्याला मध्यम आचेवरती एकसारखं मिक्स करत छान खरपूस भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे आपण साधारण पाच ते सहा मिनिट मध्यम आचेवरती छान भाजून घेतलेले आहेत. आता याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे थंड झाल्याच्या नंतर याचं पूर्णपणे साल काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाणे एकदम छान कडक झालेले आहेत. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचे. तर याला आपण छान तेल सुटेपर्यंत बारीक वाटून घेतलेलं आहे. आता याला साईडला ठेवून घेऊन गॅस ऑन करून कढाईमध्ये एक कप गूळ टाकायचा आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे पाणी टाकून याला एकसारखं मिक्स करत राहायचे, म्हणजे गूळ लवकर वितळला जाईल. गूळ व्यवस्थित वितळला गेलाय. आता याचा गोळीबंद पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचे. तर चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये हे सिरप थोडंसं टाकून बघायचे. हलकंसं थंड झाल्याच्या नंतर याला एका जागेवरती गोळा करून एक गोळी तयार करून बघायचे. तर याची एकदम कच्ची गोळी तयार होते, म्हणजे आपला पाक एकदम परफेक्ट बनलेला आहे. आता लगेचच यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा जो कूट बनवून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि एकदम फास्टमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता या मिश्रणाला अर्धा ते एक मिनिट असंच मिक्स करत राहायचे, जोपर्यंत हे एका जागेवरती अशा पद्धतीने येत नाही. शेंगदाणा वड्या बनवण्यासाठीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता याला आपण काढून घेऊयात. तर अशा पद्धतीच्या स्टीलच्या किंवा मग लाकडाच्या चॉपिंग बोर्डवरती किंवा पोळपाटावरती काढून घ्यायचे आणि गरम आहे तोपर्यंतच आपण याला जाडसर भाकरीसारखं लाटून घेणार आहोत. लाटून घेतल्याच्या नंतर लगेचच आपण याला गरम आहे तोपर्यंतच कट करून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीच्या डायमंड शेपमध्ये कट करत आहे. कट केलं की लगेचच आपण याला उलथाण्याच्या सहाय्याने काढून घेणार आहोत, कारण हलकंसं गरम आहे तोपर्यंत जर काढलं तर व्यवस्थित वड्या निघतात. तर अशा पद्धतीच्या वड्या तुम्हीही नक्की बनवून बघा, खायला एकदम चविष्ट लागतात. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathila subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.